ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत राज ठाकरे यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा. इचलकरंजी येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांचा वाढदिवस विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला.
14 जून रोजी सकाळी 7 वाजता नवसाच्या गणपतीला जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम व जिल्हा सचिव प्रतापराव पाटील यांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. तसेच सकाळी 11 वाजता इंदिरा गांधी मेमोरियल हॉस्पिटल IGM मधील रुग्णांना केळी व खाऊ शहराध्यक्ष रवी गोंदकर, तालुका उपाध्यक्ष प्रमोद परीट यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. दुपारी समाधान वृद्धाश्रममधील वृद्धांना धान्य वाटप करण्यात आले व सायंकाळी 100 बांधकाम कामगारांना भांडी संच जिल्हा सचिव प्रतापराव पाटील, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका अध्यक्ष पूजा पवार, तालुका उपाध्यक्ष शाहीन खानापुरे, शहराध्यक्ष सुवर्ण शिंदे, शहर उपाध्यक्ष प्रियांका पाटील, तसेच मनसेचे शहर उपाध्यक्ष उत्तम पाटील, शेतकरी सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष रामा बागलकोटी आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
छत्रपती शिवाजी महाराज आज ज्यांचा वाढदिवस आहे ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि वाढदिवसानिमित्त आपल्या महाराष्ट्र निर्माण सेना इचलकरंजी विधानसभाच्या वतीने आपले जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या नेतृत्वाखाली आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यात आज त्यातलाच एक भाग म्हणून या वृद्धाश्रमातल्या वृद्धांना आपण धान्य वाटप करायचं या ठिकाणी नियोजन केलं होतं. त्या नियोजनाबद्दल म्हणजे नियोजनामधील एक भाग म्हणून आज आम्ही या वृद्धाश्रममध्ये वृद्धांना धान्य वाटप करून राजसाहेबांना दीर्घायुष्य लाभो असे त्यांच्याकडून आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. आणि सांगायचं म्हटलं तर सन्मान्य राजसाहेब ठाकरे मराठी माणसासाठी, मराठी जनतेसाठी सदैव पाठीशी असणारे सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. तर आपण या ठिकाणी राजसाहेबांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांची राजकीय कारकिर्दी आणि प्रबळ हो असा आशीर्वाद आपण द्यावा एवढं सांगतो, थांबतो. जय जय महाराष्ट्र.
हो, अनेक व्हिडिओ साहेब जरा बोलतो.
आज
कट करून आणि चालू करा.
नाही नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून वेगवेगळ्या उपक्रमाने आम्ही राजसाहेबांचा वाढदिवस आज सकाळी 7 वाजल्यापासून सर्वच मनसैनिक वाढदिवसाच्या कामाला लागलो आहोत.
रेकॉर्डिंग सरळच जाते होते.
सकाळी 7 वाजता नवसाचा गणपती येथे अभिषेक घालून त्यांना साहेबांना दीर्घायुष्य लाभो व भावी मुख्यमंत्री राजसाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री भावी राजसाहेब ठाकरे व्हावं अशी आम्ही गणपती बाप्पाकडे आम्ही मागणी करून आशीर्वाद घेतला आहे.
बोट लाग वरचं बोर्ड आहे.
त्याचप्रमाणे सकाळी 11 वाजता IJमधील हॉस्पिटल रुग्णांना फळे व खाऊ वाटप करण्यात आलं. त्यानंतर दुपारी 1 वाजता IJमधील वृद्धाश्रममधील वृद्धांना आम्ही राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त धान्य वाटप करून या सर्व थोर व्यक्तींच्याकडून राजसाहेबांना आशीर्वाद लाभण्यासाठी आम्ही आज राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं धान्य वाटप करून साहेबांचा वाढदिवस आम्ही आज सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत साजरा केलेला आहे. आणि साहेबांना आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं व वृद्धाश्रममधील थोर ज्येष्ठांच्या वतीनं साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.